राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सगळ्यांनी शुभ दुपार. तर मित्रांनो, आज पहा कोण भेटायला आले ती, तर आमचे खास मित्र मुदखेलवरून, त्यांचा चॅनल आहे डांगानुल्या. तर पहिला एक व्हिडिओ आमचा झाला होता, पण आजचा विषय असा आहे मित्रांनो, एक आमच्या काही मित्रांनी प्रेरणा मिळावी म्हणून आजचा विषय आम्ही जो हाताळला आहे. आणि टायटल आणि थंबनेल आपण तर पहिलंच असेल का किती कष्ट घ्यावं लागलं यांना त्यांच्या चॅनलवर. तर चला मित्रांनो, आता आपण किती कष्ट घ्यायला लागले तिली प्रत्यक्ष आपण विचारू. तर काही मित्र आहेत ना, आज चॅनल काढला, 4 दिवसांना काय म्हणणार, अजून काही व्ह्यूज येते नाही ती, पण त्यांनी किती मेहनत घेतली ना हे प्रत्यक्ष आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे ती. तर दादा, आपला चॅनल किती वर्षाचं आहे
नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. आपला डांगणओल्या यूट्यूब चॅनल हा मी 2020 साली चालू केला. तारीख एवढी काही ध्यानात नाही. 2020 म्हणजे आज जवळजवळ 3 ते 4 वर्षे लागले मला आजपर्यंत इथपर्यंत यायला.
आणि मॉनिटाईज होऊन किती दिवस झालं?
मॉनिटाईज आता 2 दिवस झाले मॉनिटाईज केलं आहे.
मग पहा मित्रांनो, 3 ते 4 वर्ष लागलं तरी पण त्यांनी जिद्द चिकाटी सोडली नाही. त्या पहिल्या टायमाला माझ्या आले होते, तर त्या टायमाला मला म्हणले, दादा यूजच येते नाही, काय करायचा. तर त्यांनी मी काय सांगितलं मार्गदर्शन. आता मी तर काय मित्रांनो आपल्याला सांगितलं आहे, आपल्या मराठी माणसाला मी कधीही मार्गदर्शन करणारच. मग त्यांनी काय मार्गदर्शन केला का, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनित राहा, होईल सगळा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिली, म्हणजे त्यांचा प्रमोशनही करायचा प्रयत्न केला मी. मग त्या टायमाला थोडाफार म्हणजे इफेक्ट झाला, एवढा काही इफेक्ट झाला नाही, पण मग त्याला म्हणला कंटिन्यू राहा, मग होईल काय करायचं त्या पाहू आपण नाही का. तर मग तुम्ही कंटिन्यूच राहील त्या दिवसापासून
हा, मग तेव्हापासून कंटिन्यू राहिलो. राहायचं तसं थोडंफार कधी अडथळा काही ना काही अडचणी आल्यावर थोडासा गॅप पडायचा, पण मग भिडूनच राहिलो बा, एक ना एक दिवस आपण सक्सेस होऊ, यश येईलच.
सक्सेस हो, यश नक्कीच येईल,
ही फक्त एक आशा जवळ ठेवली का कधीतरी आपण तिथपर्यंत पोहोचू, ह्या उद्देशाने आपण लढत राहिलो.
हां हां,
आणि आमचे मित्र आहेत, त्यांचा आवर्जून नाव घ्यावंसं वाटतंय आणि घेणारच. जालू गाबले, जालिंदर गाबले असे वारंगुशीचे आहेत.
वारंगुशीचे
आम्ही आवडीनं जालू जालू भाऊ किंवा जालू गाबले म्हणतो. त्या मित्रांचा आम्हाला दोघांनाही आणि एक तळपे म्हणून अमोल तळपे.
भरपूर सपोर्ट आहे. अमोल तळपे आपले. मग ते अमोल तळपे आहेत ना मित्रांनो, आज पर्यंत मी यूट्यूबमध्ये आहे ना, त्यांच्यामुळंच यूट्यूबमध्ये आहे मी, कारण मला एडिटिंग येत नव्हती, काहीच येत नव्हता, त्यांनी शिकवला. ज्या टायमाला यांचा चॅनल होता ना, मी यांचा चॅनल पाहायचो, त्या टायमाला मला चॅनलही नव्हता, पण नंतर मी काढला, पण हळूहळू ग्रोथ करत गेलो आणि त्यांच्या मागं घरच्या काही अडचणी होत्या, मग त्याच्यामुळे ते काय करायचं, कंटिन्यू व्हिडिओ नाही करायचं.
हा, मला जसा वेळ भेटेल तसा मी बनवायचो.
हां,
आणि त्याच्यामुळं मी थोडा मागं राहिलो आणि हे पुढं निघून गेले.
आता मलाही घरच्या अडचणी, पण मग मी काय आता भरपूर अभ्यास केला का नाही, का असं केल्याशिवाय असं होणार नाही, सक्सेस होणार नाही आपण. मग त्याने मग अचानक नंबर तुम्हाला भेटला मला कुठंतरी, मला वाटतं
नंबर तुमचा मागवला म्या याच्यावर
म्हणजे कमेंटमध्ये केला होता.
लिंक कमेंटमध्ये तुमचा नंबर मागवला. त्यानंतर आपली बोलणं चालू झाला.
हां, आणि मग त्याच्यावर मग भेटत झाली.
तुम्हाला इकडं तळपेंची साथ होती, मला जालूभाऊची साथ होती आणि हा सपोर्ट करत करत आपण इथपर्यंत पोहोचलो आहे.
हां हां बरोबर पोहोचलो. आता आपल्या अकोला तालुक्यातून आमचा राम आदित्य मराठी ब्लॉग, तुमचा डांगा नवल्या चॅनल आणि त्यांचा गावाकडील ब्लॉग, त्यांचाही भारी व्हिडिओ राहतात मित्रांनो.
हां, गावरान. हां,
पण आता ते एक शिक्षक असल्यामुळे त्याला वेळ भेटत नाही. पण आम्ही आता यांचाही जॉब आहे, थोडासा जॉबला आहे, ते घरची परिस्थिती आहे त्यांची साधारणतः बरी आहे, पण मग तरी पण छंद भरपूर,
छंद म्हणजे आता कुठंतरी आपण आज आहे उद्या नाही आहे, पण एक आपल्या आठवणी, आपला एक इकडचं राहणीमान असेल, लोकजीवन, निसर्ग, संस्कृती, आपल्या सगळंच जे आपल्या या निसर्गाशी निगडीत जे नातं आहे हे कुठंतरी आपण जतन करून ठेवायला पाहिजे.
आपली संस्कृती जतन करून ठेव. आता या पुढची पिढी आहे मित्रांनो, उखाळ मुसाळ जाता हे आतापर्यंत दिसत आहे.
आतापर्यंत दिसतंय, पण इथून पुढच्या पिढीला उखळ म्हणजे काय किंवा जाता म्हणजे काय, मुसळ म्हणजे काय किंवा अनेक गोष्टी हे याचा काय उपयोग होतो आणि हे कायसाठी वापरतात, तर हे इथून पुढच्या पिढीला माहीत नसणार आहे.
आणि मुसाळ कसा या मोबाईलच पाहायला लागेल. हां बरोबर आहे,
आणि म्हणूनसाठी आपला जो डांगानोला यूट्यूब चॅनल आहे याच्यावर जास्त करून आदिवासी लोकजीवनावर जे आधारित आहे, तुमचे सण उत्सव असतील, तुमच्या पोशाख असेल, तुमची बोलीभाषा असेल, तुमचे डोंगरदऱ्यातले देव असतील, निसर्ग असेल, तुमच्या वस्तू मग जाता असेल, उखाळ मुसाळ पाटी वरवटा जे काय असेल, ही जीवनशैली हे सगळं ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंच.
बरोबर. तर मित्रांनो आजचा म्हणजे उद्देश असे का 4 वर्ष यांनी रखडलं चॅनलमध्ये, पण उत्साहाना जिद्दीना व्हिडिओ बनित राहिलं आणि आज यश आलाय. तुम्हाला एकदम मस्त वाटलं असेल ना?
आज कुठंतरी आपल्याला म्हणजे जे आपण 2-4 वर्ष आदबलो त्याचा कुठंतरी चीज झाल्यासारखं वाटतंय, पण एवढ्यावरच आपल्याला अजून थांबायचं नाही, आपल्याला अजून खूप पुढं जायचं आहे.
वाटत आहे, भरपूर पुढं जायचे.
आणि सगळेच आपले जे खेडोपाडी, जे आपला अकोले तालुका हा पश्चिम भाग हा आदिवासी बहुल भाग आहे आणि ह्या आदिवासी बहुल भागातलीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची.
आणि मित्रांनो आपला पण सपोर्ट असणं लयच महत्त्वाचं आहे, कारण आपणच केला तर हे होऊ शकत नाही. आपला सगळ्यांचा सपोर्ट असणं महत्त्वाचं आहे आणि आहेच मित्रांनो, आतापर्यंत सपोर्ट आहे म्हणूनच आमचं चॅनल काय का होईना पुढं चालत आहे, नाही का?
कसं आहे, आम्ही दोघे आणि ते तळपे दादा असतील आमचे, गबले दादा असतील, आम्ही दोघं, आम्ही एका आदिवासी कुटुंबामध्ये जन्मलेलो माणसं आहेत चौघे.
आणि गरीब परिस्थितीतून
आमची पूर्वीची परिस्थिती गरीब, आजही गरीबच आहे आम्ही, पण आज कुठंतरी रोजीरोटी कमवतोय, खातोय, म्हणून बुवा थोडासा तुमच्यापर्यंत दिसतोय, पोचतोय.
कष्ट करून थोडासा. हां,
तर ह्या आमचे जे आहे ह्या गोष्टीला आम्ही विसरून चालणार नाही. हे आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोचवीतच राहणार आहे.
मग आज चॅनल आपला मॉनिटाईज झाला आहे, छान वाटला ना, मस्त.
हा, चांगलं वाटलंय,
तर चला मित्रांनो, येलीज आम्ही मार्गदर्शन केला होता मागं का व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा, आज कंटिन्यू करीत राहील, त्यांचा फायदा झाला आहे. आणि अजूनही आमचं असं सांगण्यात येईल का आता तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, काय करू ना तुम्हाला आता पुढं फुल नाही फुलाची पाकळी भेटणारच आहे, पण याही पुढं व्हिडिओ चांगलं चांगलं बनित राहा, आम्ही पण बनित राहू मित्रांनो, असा सपोर्ट करीत चला.
भेटणारच आहे.
आज आमची भेट झाली, आज आनंदाचा दिवस आहे, पण तरी त्यांनी आम्हाला आज पेढं नाही आणलं, पण एक दिवस आम्हाला पेढं खायच लागतील तुमच्याकडून.
हां हां, नाही नाही, भेटतील ना, भेटतील ना.
चालेल, ते गायकमध्ये होते. चला मित्रांनो, आता आमच्या मित्रांसाठी आज प्रेरणादायी सांगायचं एवढाच का नक्कीच मित्रांनो आपल्याला जर मेहनत करायची असेल तर या दादांसारखी मेहनत करा आणि जिद्द सोडू नका, कधीतरी यश आल्याशिवाय काही राहत नाही.
जिद्द सोडू नका बुवा, जे असेल ते होईल, नाही होणार. आता मला तरी असं वाटत होता, आपण हे असा खेड्यावरचा एक सर्वसाधारण माणूस, आपला कायच मॉनिटाईज होतोय आणि कायचं काय, आपण कधी कुठं जाणार आहे.
हां,
पण जाऊ द्या, नाही मॉनिटाईज झाला तरी कमीत कमी यूट्यूब जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या आठवणी कुठंतरी जतन होऊन राहतील, म्हणूनसाठी
माहिती हां राहतील, नाही तरी माणूस एकदा मेला गेला दिसत नाही कोणाला, पण आपण ह्या दृष्टीनं करून आपण दिसणार आहे ती.
गेला संपला. हां, एक आपल्या आठवणी कुठंतरी जतन होऊन राहतील ह्या उद्देशानं आपण ते करीत करीत राहिलो.
हां,
आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या सहकार्यानं आज 2 दिवस झाले आपलं चॅनल मॉनिटाईज झाला. जालू गबाले दादांनी सपोर्ट केला, अमोल तळपे दादांनी सपोर्ट केला आणि आम्ही दोघं डांगण उल्यान राम आदित्य तर कायमच एकत्र आहे.
काय म्हणजे एकत्र आपल्या भेटी येते.
हां
आणि असं आहे मित्रांनो का ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण लोकांजवळ येतोय, अनेक मित्र जोडले गेले ती सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा अनेक जिल्ह्यांमधले, मुंबई, नाशिक इकडून आमचे मित्र जोडले गेलेत. मग यूट्यूबमधून आम्ही माणसं कमावली, यूट्यूबमधून आमच्या भरपूर ओळखी झाल्या, नाही तर आपल्या ओळखी आपल्या भेटी झाल्या नसत्या.
हां,
आणि काही मित्र भेटायला येऊन गेलं, अजूनही येतात आणि फोन करतात. तर चला मित्रांनो, एक प्रेरणादायी व्हिडिओ दादांसाठी एक आमचा खूप खूप शुभेच्छा आहेत.
शुभेच्छा.
आता इथून पुढं एक जिद्दीनं काम करावं आमची अशी अपेक्षा आहे आणि आम्ही पण जिद्दीनंच काम करू.
हां, करू ना.
तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत.
आणि ह्या ज्या माझा जो डांगणहुल्या यूट्यूब चॅनल जो आहे, आता तुम्हाला कदाचित प्रश्नही पडत असेल का बुवा हे नाव का निवडलं बुवा डांगणहुल्या म्हणून, तर आम्ही डांगणातली माणसं आहेत.
का? हां, बरं, डांगण, हां,
डांगण, तर डांगण हुल्या बुवा डांगणातलं एक चपळ काटक कणखर डांगण हुल्या म्हणून आम्ही एक डांगणातले ही एक आठवण.
बरोबर,
आणि आता जवळजवळ माझे 3-4 पुस्तकं प्रकाशित झालेत, त्याच्यात आम्ही दादांसारखे अनेक सहकारी आहेत आणि आम्ही ते सगळ्यांनी मिळून पहिलं पुस्तक काढलं आहे डांगण हुल्या. या पुस्तकामध्ये आमच्या डांगणातल्या बोलीभाषेतले लेख आहेत, ठाकरी बांधवांचे लेख आहेत. असे जवळजवळ आतापर्यंत आमची 4-5 पुस्तकं प्रकाशित झाली आणि त्या डांगण हुल्या ह्या नावानं मी समाजापर्यंत पोहोचलो. तर तेच नाव ह्या यूट्यूबला मी चॅनलला देऊन अजूनही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पोहोचतोय.
चॅनलला ठेवलं. हां,
तर
तर मित्रांनो, यांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, नक्कीच आपण याली पण सपोर्ट करा आणि आम्हाला तर करतात करतात अजूनही सपोर्ट करा. तर दोस्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. ती कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ, कशी वाटली आमची आजची भेट, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो.
सब
पुन्हा एकदा सगळी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.
जय आदिवासी, जय जवाहर.